प्रभाग 38 मध्ये काँग्रेस उमेदवार पायल घोलप यांची प्रचारात आघाडी. पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 38 मधून काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार पायल घोलप यांनी प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. पदयात्रा, कोपरा सभा तसेच घरोघरी गाठीभेटी यांच्या माध्यमातून त्या थेट मतदारांपर्यंत पोहोचत असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक व निस्वार्थीपणे काम करण्याचा शब्द त्या मतदारांना देत आहेत. पदयात्रांना होत असलेली गर्दी पाहता मतदारांमध्ये पायल घोलप यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याची चर्चा प्रभागात सुरू आहे. आज काढण्यात आलेल्या दत्तनगर चौक ते भारती विद्यापीठ परिसर आणि आंबेगाव पठार परिसर भव्य पदयात्रा रॅलीला परिसरातील नागरिकांनी उदंड प्रतिसाद देत यावेळी काँग्रेसला संधी देण्याचा निर्धार केला.
आता जो आम्ही प्रभागामध्ये जसं इलेक्शन डिक्लेअर झाल्यापासून, आचारसंहिता संपल्यापासून जे आम्ही फिरतोय, नागरिकांचा उदंड प्रतिसाद आहे आणि मतदार हा काँग्रेसच्या पाठीमागे आहे हे आम्हाला आता स्पष्टपणे दिसतंय. नागरिकांना हेच आवाहन करेन की भारतीय काँग्रेस पार्टीच्याला मतदान करून निवडून आणावं आणि या जो काही प्रभागातल्या समस्या आहेत तर त्या ज्या सोडवण्यासाठी एकमेव पक्ष असेल तो फक्त काँग्रेस पक्ष आहे. चिन्ह आम्हाला जे काँग्रेसचं चिन्ह आहे आणि 1 नंबरचं बटन आहे क गटातून ना मतदारांनी क गटातनं 1 नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून आणावे आणि ड गटातून. ते एकदम बालिशपणाचं जे त्यांचं चाललं आहे ते बालिशपणाचं मी तर म्हणतो, कारण की निवडणूक आयोगाने जे आम्हाला जे अधिकृतपणे हाताचा पंजा काँग्रेस पार्टीचं जे अधिकृत आम्हाला हे ठरवलेलं आहे उमेदवार म्हणून, आणि हे काहीतरी बालिशपणाचं लक्ष नाही, आम्ही त्याकडे लक्ष देत नाही, आम्ही आमचं काम करतोय.
मतदारांना याबाबत काय आवाहन कराल?
मतदारांना याबाबत हेच आवाहन करेन की काँग्रेस पक्ष आणि जिथं हाताचा पंजा असेल ते अधिकृत असेल त्यांना बहुमताने तुम्ही विजयी करा.